ahmednagar शहरातील फकीरवाडा येथील हजरत दम बारा हजारी चिश्ती कब्रस्तान विकसित करण्याच्या कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय.
फकीरवाडा येथील हजरत दम बारा हजारी चिस्ती कब्रस्तान विकसित करणे कामाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. मुकुंदनगरच्या सर्वांगीण विकासासाठी कामे केले आमदार संग्राम जगताप. मुकुंदनगर हे शहराचे एक मोठे उपनगर असून त्याच्या विकासासाठी काम केले आहे. एक एक प्रश्न हाती घेऊन नियोजनबद्ध कायमस्वरूपीची कामे मार्गी लावली आहे. या भागाचा पाणी प्रश्न गंभीर होता. आठ ते दहा दिवसांनी पाणी पुरवठा केला जायचा, मात्र आता दोन ते तीन दिवसावर आणला आहे. त्याचबरोबर अंतर्गत असलेली रस्त्यांची कामे देखील मार्गी लावली आहे. डीपी रस्त्यांच्या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. याचबरोबर विविध भागातील ड्रेनेज लाईनचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावला. यासाठी यासाठी बंद पाईप गटात योजना यशस्वीपणे राबविली आहे. त्याचमुळे या भागामध्ये नागरिक मोठ्या संख्येने वास्तव्य करत आहे. सर्वांना बरोबर घेऊन विकासाच्या कामांना प्राधान्यक्रम दिला असल्यामुळेच आपले नगर आता विकसित शहर म्हणून ओळखले जाणार आहे. फकीरवाडा येथील दम बारा हजारी चिस्ती कब्रस्तानचे काम मार्गी लावले. यासाठी या भागातील नागरिकांनी पाठपुरावा केला आणि त्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. फकीरवाडा येथील हजरत दम बारा हजारी चिस्ती कब्रस्तान विकसित करणे कामाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, वाहिद हुंडेकरी, साहेबान जहागीरदार, समीर खान, हाजी सय्यद अंजुम गफ्फार जहागीरदार, हाजी सय्यद सलीम जहागीरदार, हाजी सय्यद इलियास जहागीरदार, सय्यद कमाल छोटू जहागीरदार, सय्यद सोहेल मजीद जहागीरदार, सय्यद मोहसिन दादू जहागीरदार, सय्यद मोईन अब्बास जहागीरदार, सय्यद वसीम सोफी जहागीरदार, सय्यद सालार जहूर, सय्यद कादिर नवाब, सय्यद तमाश अब्दुल कादिर, युसुफ पठाण, दिशा सय्यद, सय्यद मोहसिन इक्बाल, दिशान सय्यद आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक समद खान म्हणाले की फकीरवाड्यातील कब्रस्तानमध्ये दफन करताना विविध अडचणींना सामोरे जावे लागले. येथील विकासाची कामे मार्गी लागावी यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांनी तातडीने निधी उपलब्ध करून दिला असून लवकरच ती कामे मार्गी लागली जातील असे ते म्हणाले.
काय अडचण, टाकी उभा आहे, त्याला पाणी कसं आणायचं, कसं भरायची. आम्ही दोन चार वर्षापूर्वी आम्ही आलो, ते टाकीच्या खाली उभा होते दुपारच्या वेळेला, तुम्ही नव्हते भैया, हे होते तिथं सुफियान भाई. आम्हाला ते घेऊन गेले, त्यांनी सांगितले हो टाकी चालू करा. त्यांच्यावर दोन तीन नगरसेवक होते, आम्ही दोघं आलो, म्हटलं करू, ते करो सगळे आमचं करू. म्हटलं भाऊ आम्ही करू, तुला निवडणूक टाकी चालू करून दाखवू. आज सुफियान भाईची टाकी आता चालू झालेली आहे. अख्ख्या जानेवारी महिन्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये टेस्टिंग घेतली, पाणी येतंय का नाही. पूर्वी मोटर लावा लागायची चिल्लू मामू, तुम्ही आता हायवे राहतो तुम्हाला माहिती नाही, पण आतमध्ये मोटर लावा लागायची, मोटर लावून पाणी ओढावं लागायचं. पण आता कुठेही त्या परिसरामध्ये जवळपास पाणी मोटर लावा लागत नाही, पाणी ओढावं लागत नाही, पाणी आता ऑटोमॅटिक येतं. हे सगळे नियोजन आम्ही वर्षानुवर्ष करत आलो म्हणून हळूहळू त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. आज आपण जर स्वतःने घर जरी बांधायला काढलं अक्रमजी, तरी रातोरात काय घर उभा राहत नसतं. हळूहळू एक एक आपण काम करतो. आज प्लेन खालचं खोदाई केली, आपण कॉलम उभा केले, कॉलमच्या नंतर आपण वरती येतो, मग बांधकाम करतो, मग प्लॅस्टर करतो, मग इंटिरियरचं काय असेल फास्ट हळूहळू काम करावं लागतं. म्हणून आपण हे सातत्याने करत गेलो, म्हणून या भागाला हळूहळू रूप येत गेलं. आणि म्हणून असं आज तुम्ही जो काय प्रश्न मांडला, या प्रश्नामध्ये तुम्ही जे सांगितलं की आज आपल्याला अजून काय करायचंय, तुम्हाला सांगतो आज भारत देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्याहत्तर वर्ष झाले. अठ्याहत्तर वर्षात कुठल्याच कब्रस्तानला एवढा मोठा निधी इतिहासात कधी आला नाही. तुम्ही माहितीच्या अधिकार अर्ज टाका, ही पहिली वेळ की नगरमध्ये जेवढे कब्रस्तान आहे सगळ्या निधी आज आला, पहिल्यांदा आला. आणि तो समज भाई जानेवारी महिन्यात आपला निधी मंजूर झालेला आहे. फक्त त्या आचारसंहिता लागली लोकसभेची, लोकसभेची आचारसंहिता झाल्यानंतर शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता होती म्हणून वर्क ऑर्डर होऊ शकला नाही, नाहीतर हे कामं आपल्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये कामं आपले संपले पण असते आणि आपण पुढचा निधी आणला असता. कारण की वर्क डन सर्टिफिकेट गव्हर्नमेंट आपल्याला पाठवावं लागतं. वर्क डन म्हणजे काय? युसी सर्टिफिकेट म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट. हे युसी सर्टिफिकेट आपल्याला पाठवावं लागतं की आमचे काम तुम्ही जो निधी पाठवला होता तो पूर्ण झालेला आहे, पण आपल्याला तो स्पॅन आचारसंहिता लागल्यामुळे आपण अजून निधी आणू शकलो नाही. नाहीतर हे मार्च एप्रिलमध्ये हा काम हे जर आपलं एप्रिल मे मध्ये पूर्ण झालं असतं आणि आपण दुसरा निधी टप्पा देखील आणला असता, पण हरकत नाही. आज जवळपास पाच साडेपाच कोटी रुपये अंदाजे आपण नगरमध्ये जेवढे कब्रस्तान आहेत, म्हणजे सर्जेपुराच्या इकडं जलाशय असेल, ते काटोल खंडोबा तिकडं तंबोली कब्रस्तान असेल, जेवढे असतील तुम्ही कोणालाही विचारा, सगळे दर्गा दायरा असेल, दर्गा दायरा सुद्धा केलं. आता ते कोण बरोबर आहे नाही हे माहित नाही, आहे ते काय टाकते बॉयकॉट बायकॉट काय ते टाकत बसतात. पण तुम्हाला सांगतो कोण आहे बरोबर नाहीये, तर आम्ही आमचं प्रामाणिकपणानं भूमिका पार पाडायचं काम देवाच्या दारात बसलेलो आहे. शेवटी जबाबदारी ही सामूहिक असते. ज्यावेळेला सामूहिक जबाबदारी आपल्यावर पडती तर कुठलाही मागचा पुढचा विचार न करता आपण प्रामाणिकपणानं दिलेल्या संधीचं हे सोनं करण्याचं आपण काम करतो. शेवटी पाहणारा देव असतो, कोण काय करतं कोण कशा पद्धतीत करतं. निवडणूक आल्यावरती अनेक लोक येत असतात, ती लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये रोज नवीन नाव ऐकायला भेटतं, जर आठवड्यात नवीन नाव येतं, इसको जाग गई उसको गई, अब ये आ रहा वो आ रहा. पण तुम्हाला सांगतो शेवटी आपल्याला हे काम कोण करते, कशा पद्धतीने करते याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला या सगळ्या भूमिका या सांगण्याची आवश्यकता. मागच्या निवडणुकीला समाजाची एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं मागच्या पाच वर्षाला दोन हजार एकोणीस मध्ये की आम्हाला मात्र दोनच काम करून द्या. फकीरवाडा परिसरामध्ये दमबारा हजेरी या दर्ग्याकरता वॉल कंपाऊंडचं नियोजन आज या ठिकाणी करण्यात आलं. त्याचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला आहे. या परिसरामध्ये अनेक दिवसापासून मागणी होती की आम्हाला कुठेतरी या दर्ग्याकरता निधी उपलब्ध झाला पाहिजे आणि तो निधी शासनाकडनं आपण आणण्याकरता इच्छुक आलो. त्याचा आज प्राथमिक स्वरूपामध्ये भूमिपूजन झालेलं आहे आणि त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या देखील येत्या काही काळामध्ये आपण पूर्ण करून या परिसराला चांगल्या प्रकारे एक नवीन सुशोभीकरण करण्याचं काम निश्चित रूपाने केलं जाईल.
प्रतिनिधी Jahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.